शासकीय विश्रामग्रह अहमदपूर येथे दिव्यांग आधार संघ लातूर जिल्हा कार्यकारिणीच्या वतीने आज जाग जागतिक दिव्यांग दिन साजरा करण्यात आला या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून भारतीय जनता पार्टीचे लातूर जिल्हाध्यक्ष दिलीपराव देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती लातूर नांदेड हिंगोली आदी जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांनी दिव्यांगाच्या समस्या व अडचणी दिलीपराव देशमुख यांच्या समोर मांडून दिव्यांगांच्या लढ्यात दिव्यांगा राहून त्या सोडविण्यासाठी सहकार्य करावे अशी विनंती केली असता दिलीपराव देशमुख यांनी मराठवाड्यातील दिव्यांग बांधवांच्या अडीअडचणी शासनाकडे प्रामाणिकपणे मांडून त्या सोडविण्यासाठी ने नेहमी मी प्रयत्नशील राहील असे उपस्थितांना आश्वासन केले या प्रसंगी लातूर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्षे बालाजी वाघमारे दिव्यांग आधार संघ महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष दीपमान तुपकर महाराष्ट्राचे अध्यक्ष जाधव नांदेड जिल्हाध्यक्षे कैलास भालेराव हिंगोली महिला अध्यक्ष पूजा मनवर महाराष्ट्राचे संपर्क प्रमुख रंगनाथ बरकुळे महाराष्ट्राचे कोषाध्यक्ष रजाक सादुल सहित आदींची प्रमुख उपस्थिती होते निमित्तानं मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि तिथून पुढं आमदार देऊ मी जिल्हाध्यक्ष म्हणून कायमपूर तालुका नाही तर ता संपूर्ण मराठवाड्यामध्ये दिव्यांगाच्या पाठीमागं राहण्याचं आश्वासन दिलं आपलं मंत्रिमंडळ स्थापन झालं की आपण राज्याच्या मुख्यमंत्र्याला रा। आपल्या जी काही अडी अडचणी आहे असे एक निवेदन हे सर मी सोबत राहून देऊ हेही आश्वासन देतो कारण दिव्यांग हा काहीच करू शकत नाही मजबूत घेणे शासनानं थोडंसं जिल्ह्या लक्ष वेळ गरजेचं आहे म्हणून मी तुमच्या बिलकुल पाठीशी आहे ज्या ज्या वेळेस तुमच्या काही अडचणी होतील त्या त्यावेळेस तुमच्या सोबत राहण्याचा विश्वास देतो जे पाहिलं तर ग्रामपंचायतपासून ते एक तहसील कार्यालयापासून तर एक प्रोवीसपर्यंत आमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या आजपर्यंत कुणी अडचणीला म्हणजे दूर करण्याचा प्रयत्न तर केलाच नाही एवढं मधानाचा काळ झाला पण एक दिव्यांग हा शब्दसुद्धा कोणी उच्चारला नाही म्हणून आम्हाला शासनाला कळकळीची विनंती आहे की जसं एखाद्या परिवाराला लक्ष दिलं जातं तसं शासनाने आमच्या दिव्यांग बांधवांना लक्ष द्यावे आणि त्यांचा दिव्यांग हा एक मोदीजींनी जे शब्द दिलेला आहे त्याचा मान सन्मान त्याने ठेवावा